आणि मला आनंद आहे, महाराष्ट्राच्या जनतेने तीन वेळा, एकदा नाही तीन वेळा भारतीय जनता पक्षाला शंभर पेक्षा जास्त जागा या ठिकाणी दिल्या. गेल्या तीस वर्षाच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये शंभर पेक्षा जास्त जागा मिळवणारा एकमेव पक्ष कुठला असेल तर तो तुमचा आणि माझा भारतीय जनता पक्ष आहे. आणि म्हणून आज आपण खरं म्हणजे ज्या प्रकारचा विजय या ठिकाणी प्राप्त केलाय, आपण पाहतो जी ट्वेंटी असतं, जी सेवन असतं, तसं भारतीय जनता पक्षाचं जी सिक्स तयार झालाय. म्हणजे जे लगातार तीन वेळा जिंकले त्या राज्यांच्या, म्हणजे गुजरात, मध्य प्रदेश, गोवा, छत्तीसगड आणि हरियाणा यांच्यासोबत आता महाराष्ट्र देखील जुडलेला आहे, ज्यांनी तिसऱ्यांदा जिंकण्याची हॅट्रिक ही या ठिकाणी केलेली आहे.